बाबा जेती नाही तेती मारलं, कुत्र्यावानी मारलं, जेती नाही तेती मारलं, पलट पलट मारलं का बाबा. या गडावर नाही त्या गडावर मारलं, नाही एका जाग्यावर मारलं, जेती नाही मारायचा तेती मारलं. तुला बाई हो का बेट्या दो, काही समजत नाही बाबा. जेती म्हणते तेती मारते, जाऊ दे बाबा सर्वे आपल्या घरी जातो.
अबे भूत कोणता आला आपल्या घरी बे? हा कोणता होता असा हिरवा हिरवा मोठा
भूत नाही, भूत नाही, माणूस माणूस, भूत नाही,
घुस घुस
घुस नाही, भूत नाही, भूत माणूस माणूस.
असा माणूस साला टावर लावलेला माणूस पहिला पाहिलो मी जिंदगीत. पहिला टावर लावलेला माणूस.
तो टावर नाही, फॅशन फॅशन फिनिश फॅशन फॅशन या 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 या
फॅशन. आलो आलो
तसं नाही, या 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 ही फॅशन फॅशन.
याई म्हणतेस ना आल्यावर कायची फॅशन
तसं नाही, हे का आमची भाषा आहे, फॅशन फॅशन.
फॅशन आहे तर तू आमच्या घरात का करत आहेस फॅशन घेऊन सांग.
आता ते भाऊ घरात सर्वे करायला आलो. सर्वे सर्वे
घरात घरात सर्वे करतेस तू.
ते मागच्या तुफानामुळे.
लोक बाहेरून सर्वे करतेस, तू घरात सर्वे करतेस.
अरे भाऊ घराचे सर्वे करते, बाई कामाची मी आंघोळ करत आहे, तुम्ही या
असं म्हणलं ना बाई.
करा, तुम्ही या करा.
बापरे, असं म्हणलं बाई.
सर्वे सर्वे हो सर्वे
सर्वे सर्वे हो
म्हणून गेलो भाऊ. तर नाही ते मारलं, जेटी ना मारायचं तेटी मारलं बाबा, मारलं
मारलं जाशील कशी सुद्धा मारून पोचलो.
पलटो पलटो मारलं.
हा पलटव पलटव मारते बाई, मला अनुभव आहे.
सुजल
पण तुझं नाव काय आहे?
माझे नाव माझे नाव आहे आय डामरू.
आया मग डोंगरू
डामरू नाही, डामरू नाही, आय डामर डामर डामर.
डांगरू डांगरू.
अबे डांगर नाही,
आमच्या पन्नास मस्त डांगरू भेटते एवढा.
अबे डांगर नाही, I am डमरू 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 शंकराचा डमरू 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 या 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 या.
आलो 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 आलो.
पण तसं नाही, माझी ते माझी ते फॅशन आहे.
कसा का बे कसा?
या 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 या.
चला चल मले का करायचं आहे? पण मी का म्हणू भाऊ, तू आलास, तू घरातही गेलास, काही पाहिलास तू नाही?
बोल बा. आलो गेलो पाहिलाच म्हणजे घरात येईन अंदर जाईन पाहिलं म्हणजे पाहिजेच नाही.
का पाहिलं का पाहिलं?
सांगू सांगू का
सांग सांग ना.
भाऊ? अंदर गेलो ना गेलो,
गेलास ना गेलास.
मी पाहिलो भारताचा नकाशा.
भारताचा नकाशा तर आमच्या घरात नाही आहे.
अबे आहे भारताचा नकाशा.
असल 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 असल. बरं मग
तिथे तिथे ते दोन डोंगर,
दोन डोंगर
दोन डोंगर, डोंगराच्या बीच मधून ती वाहणारी नदी
साधी नदी होती का बे?
हो, आणि तो नदीच्या सभोवताल हिरवागार गवत.
बापरे, अला गवतही होता म्हणते, मी ना नाही पाहिलं. याने कुठून दिसला झाला गवत? ओ सर बाबा, मला नसल दिसला तर मग
त्या नदीमध्ये एक नाव होती, नाव
नाव
नाव डोंगा डोंगा हा डोंगा होता.
डोंगा. या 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 या.
माझी इच्छा झाली भाऊ बसावची,
बुडशील ना बे, बुडशील ना. डोंगराने चांगला खोल असा.
बसावच्या पहिल्याच भाऊच्या बायला बचव बचव मारलं बाबा.
असे पेदळ होतं ना चांगला.
ते बाई हो कांब्याच्या डो
बाई सोना जाशील अंदर जाशील.
अर्धा अंदर अंदर गेला मग इतक्यान मारतेस का भाऊ?
भाजीपाला समजणार का बे? भाजीपाला समजणार?
आता अंदर गेला मग इतक्यान मारतेस का?
हा? हा?
मारते बाबा, जेती नाही तेती मारते, पलटू पलटू मारते.
मी काय म्हणतो डोंगरू.
डोंबरू नाही, डमरू नाही. आय मग डमरू डमरू डमरू.
बरं डांगरू.
अबे डांगर नाही ना, डमरू डमरू
बुडबुड बुडबुड.
डमरू डमरू बरोबर नाही, डमरू डमरू.
बरं झाला तर झाला. तो तू पाहिलास ना बाथरूमच्या साईडला
पाहिलं हा बाथरूमच्या साईडला
तो निसर्ग चित्र लेखाच्या हम्म, बैताड बेलना आती चांगला आला पटून नाही पटून.
असेल बापा, असेल असेल बापा.
असा कोणाच्याही घरात घुसते का बे? कशी मारते बाई.
काय रे बाळकुत्रीच्या, कुठं गेला होता पिऊन? आणि लोक डायरेक्ट घरामध्ये येऊन घुसतात आणि तुझी लक्ष कुणाकडे जात ना?
तर बेंडू ठेवा झालं नका ना याचा
हो? नेमकाला भेटून ठेवायचं आणि काय रे रंगीबिरंगी आटवे घरा घेते इकडे ये.
मी
हा तर. आणि आता
तुझे देखा तो ये जाना
ए, असं पाशील ना तर चटका काढून फेकेल.
तसं नाही बाई, तसं नाही.
काय कशी नाही कशी नाही. आणि मला एक सांग, अंदर बाई माणूस असते, कशा आवाज देत असते? हा?
हो नाही का बाई, मी आलो पण काहीच नाही पाहिलं बाई, डोळे फिरवलं, काहीच नाही पाहिलं बाई मी.
हो नाही का? हा? मग कशाला आला होता अंदर तू?
बाई बाई मी सर्वे करायला, सर्वे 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 सर्वे.
हा. शर्वे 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 शर्वे.
बाई तसं नाही, मागच्या मागच्या त्या तुफानामुळे कुणाचे बाई फलकल्या बाई, भिंती फलकल्या,
हा. काय?
नाही फलकली आमची.
कोणाच्या भिंती फलकल्या, कोणाचे मोडले आळे मोडले, कोणाच्या फुटल्या कवेलू फुटल्या.
हा.
बाई मी त्याचा सर्वे करतो. बाई मी गटग्रामपंचायतीचा गटाचा पराश कमिनी झाडूवाला.
नाही लागत आम्हाला झाडू, आम्हाला झाडू नाही मारायची आहे.
बाई हा बीच बीच मध्ये बोलते, मी जाऊ का? मला सांगू दे पहिले त्या डोंबड्या. तर बाई मी काय म्हणतो, त्या मागच्या तुफानामुळे तो सर्वे चालू आहे नाही का, कोणाच्या फलकल्या असतील भिंती.
हा.
बाई तुझी फलकली नाही ना भिंत,
कसं आहे ना, अहो, आमचाही फलकला होता आणि आमचाही फाटला होता.
फलकली होती का?
फलकली होती ना, पण बामणीच्या वावरात गेलो आणि चिकन चिकन माती आलं, चांगली भेटलो लिपलो मी, म्हणून फलकला नाही दिसत.
म्हणजे लिपलीस तू हो नाही का? बाई तुमचा मोडलाही नाही ना, आडा आडा नाही मोडला ना,
मोडला होता ना, चप्पा शिवसाव करून ठेवून दिलो.
कुठल्या बातम्या नाही झाल्या तुझ्या?
फुटलं होत ना.
बाई तसं नाही, तसं नाही बाई, तुम्हाला सर्वे वाचा पहिलेच करायला होता पाहिजे.
कशा
बाई मी बाई मी करत होतो, मी
करून टाक ना, नाही म्हणतो ना, करून टाक ना, का होते करून टाक ना.
सर्वे नाही का?
मी काय म्हणते,
दोन टच माय पाय बाई,
अहो नाही टच केलंय ना.
दोन टच माय पाय
हो, दोन टच माय अंग पाय नाही करत ना, पण मी काय म्हणते, लिहा
का म्हणते? अरे बाबा गुजू गुजू होते.
लिहा ना
अरे बाई गुजू गुजू होते.
असं काय करतो?
बरं बाई, बरं बाई, लिहितो लिहितो, पण माझ्या काही प्रश्नाचे उत्तर द्यावे लागतील.
हा हा, विचार.
बाई प्रश्न नंबर एक,
हा
बाई तुमच्या मालकाला काय काय आवडते?
हा,
आता आवडण्याचा कोणता प्रश्न आला? येतो आवडण्याचा.
बाई मी जाऊ मग डोंगराला चुप राय म्हण ना.
नाही नाही, चुप राहा ना जरा.
नाही का डोक्यात जिचे नाही तिचे बोचे बीच बीच मध्ये बोचे.
लिहा ना, लिहा ना.
बाई तुमच्या मालकाला काय काय आवडते
सांगू?
सांग ना.
खरंच सांगू?
खरंच सांग ना बाई.
आमच्या ना मालकाच्या वाड्यातील लंबे लंबे वांगे,
लंबे
लंबे लंब्या काकडी,
लंब्या लंब्या काकडी,
लंबा वाला कांदा, लंबा वडा.
म्हणजे बाई म्हणजे बाई तुझ्या चप्पल लंबाच आवडते
हो ना, मला सगळंच लंबाच आवडते, बांधा
या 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 या.
नाही का?
अजिबात आवडत नाही.
बरं बाई असो, तुमच्या मालकाला काय आवडते?
हा.
हा झाला तुझा. तुझ्या मालकाला काय आवडते?
बाईच्या बागेतली पपई,
पपई, संत्रे,
संत्रे, आंबे, समोसे, वडापाव.
आंबे. बाईच्या बागेत समोसे आले कसे?
ए पावसाचा. अरे तुला चुप राह म्हणलं ना, कशाला जास्त बडबड करतोय तू?
बाई तुझ्या बॅगेत समोसे आले कसे?
हा. कसं आहे ना, आमच्या बागेमध्ये समोसे जातात की
म्हणजे दुकान आहे दुकान.
हा दुकान आहे.
असे.
हा
या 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 या.
बरं बाई,
हा, विचारा ना.
प्रश्न नंबर तीन, घरामध्ये काय मोडतोड होते का?
हा.
रोजची एक बाज मोडते आमच्या घरी, रोजची एक बाज मोडते, रोजची एक खुर्ची मोडते, रोजचा एक पलंग मोडते आमच्या घरी, मोडते.
बापरे बापरे बापरे, खरंच बाई?
आओ.
बाई
सर्वे करून पहा तुम्ही, तुम्ही अंदर जाऊन पहा सर्वे.
चुप. कसं आहे ना, लावणी बघायला येतात,
कसं आहे मग झोपता
झोपतात नाही, लावणी बघायला येतात, पलंगावरच जाऊन बसतात.
लावणी बघायला येतात, बस बस होणार झोपतात.
बरं झोपत येतील बसल्या बसल्या नाही का?
हो, झोपत झोपत असतील नाही का?
हा, म्हणून मोडतोड होते.
बाई प्रश्न नंबर चार, तुझा लग्न झाला का?
हा. नाही ना.
मग पोरा पोरा किती आहे? मी मी तेच म्हणतो, त्याला लग्न नाही केलेलं पोरा होतील कसं? बाई माझ्या होत आहे म्हणून म्हणलो नाही का, माझ्या होत आहे.
असा लग्न करतो म्हणतेस?
का तू का तुम्हालाच पोरं म्हणते
पायना याचा टावर, हा तो पेनीचा टोकर पाय कसा आहे पहिला.
कसं बाई? फारेनचा पेन, फारेनचा पेन आहे बाई, आफ्रिकेचा पेन,
वा रे वा आफ्रिकन बैल.
आफ्रिकेचा पेन आहे बाई.
हो काय?
मी काय म्हणतो, माझं लग्न व्हायचं आहेच म्हणतो, जमवून टाकू.
हो खरंच?
हो.
जम्मा जम्मा मी हवा टाकतो, तुम्ही जम्मा ना मी हवा टाकतो.
तुझा कोणत्या काम आहे बीच मध्ये बे? आमच्या काम तू काय बीच मध्ये येऊन राहिला?
मी आता का करू, काहीतरी काम करा लागेल म्हणून मी हवा टाकतो.
तुला काम सांगू का?
तिकडे काम सांगतो. बायकाचे गाणं म्हणतो, तुला किती काम आहे तेवढं तू काम करतो.
या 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 या.
बाईले गाणं म्हणू का? पण बाई माझ्या आफ्रिकन गाणं. देखत आहो तुझे मैं अमरात पीन, देखत आहो तुझे मैं अमरात पीन, याले घरी नेऊन भांड घासवीन, याला शेण टाकवीन, याला धुणं धुवीन.
अमराईत नेऊ ना.
जो जो हनी सिंग या या या. अरे बाई नाच ना नाच ना, या या या.
आलो तरी किती बोलवते.
तसं नाही तसं नाही, माझ्या बाबाच्या नाव कर या या या.
चला तुझ्या घरी येऊन भांडे घासून का गाणं पाहिजे. गाणं कसा पाहिजे, गाणं असा पाहिजे कसा तडके बाज गाणं पाहिजे. बाजूला
मराठी गाणं, मराठी गाणं,
या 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 या.
मराठी गाणं, मराठी गाणं येते तुला मराठी गाणं?
तू हवा आता, तू हवा आता मी बाई सोबत करतो. तू हवा आता
ताकद आहे रे.
बाई, तू जवळ ये.